माझं सोलापूर न्यूज मध्ये आज सोलापूर जिल्हा परिषद चे सन दोन हजार पंचवीस सव्वीसचे अर्थसंकल्प मूल अंदाजपत्रक सादर करण्यात आलेले आहे या वर्षी मुख्यतः आणि विशेषतः आपण सार्वजनिक आरोग्य विभाग शिक्षण विभाग महिला व बाल विकास आणि कृषी ह्या विभागासाठी वाढीव तरतूद ठेवण्यात आलेली आहे मुख्यतः ह्याच्यामध्ये शे, शेतीमध्ये महिला शेतकरी गटांसाठी महिला किसान शक्तीपंख ह्या योजना सुरुवात करण्यात करण्यात आलेली आहे ज्याच्यात आपण महिला शेतकरी गटामार्फत ड्रोनद्वारे फवारणी यंत्र ह्याच्यासाठी अनुदानित स्वरूपात आपण योजना सुरू करण्यात येणार आहे आणि तसेच आरोग्य विभागामध्ये गरोदर मातांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यासाठी आशांना अनुदान देणे तसेच अर्धवेल परिचारिकांना गणवेश वाटा स्मार्ट पी एस सी आणि ई ओ पी डी सिस्टम राबविणे ह्याच्यासाठी वाढीव तरतूद ठेवण्यात आलेली आहे हे बजेट ह्या वर्षी पंचेचाळीस कोटीच्या तरतूद ठेवण्यात आलेली आहे यावर्षी अनुदान आपण जवळपास पंचेचाळीस कोटीचेच अनुदान आणि सगळे आपले उत्पन्न वगैरे हो पकडून पंचेचाळीस कोटीचं आपण अंदाजित आहे त्याच्यामधून जर वाढ होणार आहे मग ते वाढ जसा झाला त्या हिशोबाने आपण मुख्यतः शाला शिक्षण आरोग्य आणि महिला बाल विकास आणि शेती ह्या विभागासाठी आणखीन वाढ करून आपण नियोजन करणार आहोत माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका